इटुकल्या सशाचं अनुभवाचं बळ. मंदार पर्वतावर घनदाट अरण्य होतं. तिथे एक दुर्दांत नावाचा सिंह राहत होता. जंगलाचा राजा होता तो. तो नेहमी भुकेपेक्षा जास्त संख्येने प्राण्यांना ठार मारत असे. म्हणजे एका हरणाची भूक असली तर तो दोन हरणं मारायचा. त्यामुळे विनाकारण प्राणी मरत. मग एकदा सर्व प्राणी मिळून दुर्दांत सिंहाकडे गेले. प्राण्यांच्या वतीनं एका हरणानं सिंहाला विनंती केली, महाराज, एक विनंती आहे आमची. तुम्ही आवश्यकता नसताना अनेक प्राणी मारता. सिंहाला राग आला. तो म्हणाला, म्हणजे काय, मी काय उपाशी राहायचं की काय? तसं नव्हे महाराज, भुके एवढेच प्राणी मारा, पण आवश्यकतेपेक्षा जास्त मारू नका. पुष्कळ प्राण्यांना निष्कारण जीव गमवावा लागतो आणि अरण्यातले प्राणी संपून गेले तर तुम्हाला सुद्धा खाणं मिळणार नाही. तुम्ही हो म्हणालात तर आम्ही रोज एक प्राणी तुमच्याकडे खाण्यासाठी पाठवत जाऊ. म्हणजे तुमचं पोट भरेल आणि काही प्राणी तरी वाचतील. सिंहानं विचार केला. हम्म, असं म्हणतोस, ठीक आहे ठीक आहे, पण रोज एक प्राणी इथे आपण यायला हवाच. हो महाराज, हो हो, नक्की पाठवतो, रोज एक प्राणी नक्की पाठवतो. सिंहानं संमती दिली. त्याची मजाच झाली. त्याला कष्ट न करता आयती शिकार मिळायला लागली. मग रोज एक प्राणी त्याच्याकडे जायचा. कधी हरिण, कधी डुक्कर, कधी माकड, आणि त्याला खाऊन दुर्दांत सिंहाचं पोट भरायचं. मग सिंह आरामात गुहेत डाराडूर झोपायचा. असे बरेच दिवस गेले. एक दिवस एका म्हाताऱ्या सशाची पाळी आली. तो ससा हुशार होता आणि अनुभवी होता. आत्तापर्यंत खूप संकटातून तो सही सलामत बाहेर पडला होता. तो मनात म्हणाला, नाही म्हणजे मी सिंहाला मला खाऊ नकोस र अशी विनंती केली तरी तो मला खाणारच, मारणारच. मग घाईले कशाला जायचं, उशिरा गेलेलं बरं. आणि सिंहाची इनवणी तरी कशाला करायची, मग जाऊया सावकाशीनं, इथं मला कुठं मरायची घाई हाय.
मग बराच वेळ इकडे तिकडे घालवून ससा सिंहाकडे गेला. उशीर झाल्यामुळे सिंह भुकेने व्याकुळ झाला होता. सशाला पाहताच तो चिडून ओरडला, ए सशा, इतका वेळ कशाला रे लावलास? मी इकडे भुकेने तडफडतोय. मग ससा नम्रपणे म्हणाला, महाराज, माझी यात काय बी चूक नाही. मी तुमच्याकडे यायला निघालो तर वाटत दुसऱ्या एका मोठ्या सिंहानं मला असं धरलंय. तो मला खाणार एवढ्यात मी त्याला इनवलं. अरे अरे अरे, तू मला खाऊ नकोस र, मी दुर्दांत महाराजांचं जेवण आहे, मला तिकडे जाया हवं. तिला राग आला. मी त्याला शपथ घेऊन सांगितलं की महाराजांना भेटून मी लगेच परत येतो म्हणून. मग त्याने मला सोडलं. अव, हे सांगण्यासाठी मी इथं आलो या. आता मला लगेच त्याच्याकडे जाया हवं. हे ऐकून दुर्दांत सिंहाला राग आला. आधीच भुकेने तो व्याकुळ झाला होता. त्यानं प्रचंड मोठी डरकाळी फोडली आणि म्हणाला, कुठे आहे तो सिंह? दाखव मला, त्या दुष्टाला मी ठारच करतो. चला चला महाराज, मी दाखवतो तुम्हाला कुठे तो सिंह राहतो ते. चला चला लवकर. अहो, तुमच्या परीस खूप मोठा आहे तो. मग दुर्दांत सिंहाला बरोबर घेऊन ससा टणाटण उड्या मारत एका खोल विहिरीपाशी आला. महाराज, आत वाकून बघा. तुम्ही स्वतःच बघा, तो वंगाळ सिंह, मला लई भीती वाटते त्याची. मी आपला दूर उभा राहतो. ससा दूर उभा राहिला आणि म्हणाला. दुर्दांत सिंहानं रागानं विहिरीत वाकून पाहिलं. त्याला स्वतःचंच प्रतिबिंब दिसलं. ते पाहून तो फसला. रागामुळे त्याचा विचारच नाहीसा झाला होता. त्याला वाटलं इथेच दुसरा सिंह राहतो, म्हणून त्यानं मोठी डरकाळी फोडत रागाने त्याच्यावर झेप घेतली, म्हणजे विहिरीत उडी टाकली. अरे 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 सशा, मी पडतोय रे. दुर्दांत सिंह विहिरीतील पाण्यात गटांगळ्या खाऊन खाऊन मरून गेला. इटुकल्या अनुभवी सशानं बलवान सश सिंहालाही ठार केलं. मित्रांनो, बुद्धी आणि अनुभव यांच्या जोरावर इटुकल्याला सुद्धा पराक्रम करता येतो. आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.